आहे तेव्हापासून बाजारामध्ये मस्त हिरवीगार ताजी कोवळी अशी मेथी मिळायला लागलेली आहे. तर आज तुमच्यासोबत एकदम वेगळ्या पद्धतीची आणि खूप जास्त चविष्ट अशी मेथीची आणि त्यामध्ये एक ट्विस्ट असणारे बोरं आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तर एकदम चमचमीत नेहमीची तीच तीच मेथीची भाजी खाऊन जर कंटाळला असाल ना तर ही एकदम गावाकडील पद्धतीची चमचमीत अशी मेथीची भाजी बोरं घालून केलेली नक्की करून बघा, खूप जास्त छान होते. आणि मला नक्कीच खात्री आहे तुम्ही यापूर्वी अशा पद्धतीची भाजी कधीच केलेली नसेल, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे मेथीची भाजी स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. तर ही मेथीची भाजी घेताना ह्याच्यामध्ये खूप जास्त देठं घ्यायची नाही, कोवळी देठं असतील तर घेतली तरी चालतील. मेथीची भाजी चिरण्यापूर्वीच धुवून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने जेवढी होईल शक्य तेवढी बारीक चिरून घ्यायची आहे, पण खूप जास्त चाकू फिरवत बसायचा नाही, कारण आपण जर एकाच ठिकाणी जर बारीक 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 मेथी जर चिरून घेतली तर ती कडवट होण्याची शक्यता असते. सुरुवातीलाच अशा पद्धतीने शक्य होईल तेवढी बारीक चिरून घ्यायची. तर अशा पद्धतीने एक मोठी वाटी भरून मी मेथी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी कढईमध्ये चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. त्यानंतर तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यामध्ये आपण पाव चमचा मोहरी घालत आहे. फोडणी छान बसली पाहिजे तरच भाजीला छान त्याचा फ्लेवर त्याच्यामध्ये उतरतो. त्यानंतर पाव चमचा मी इथं जिरं घातलेला आहे आणि जिरं मोहरीचा तडका व्यवस्थित बसला की त्यानंतर आपण इथे एक मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. त्यासोबतच आपण इथे आलं आणि लसूण घालणार आहोत. ठेचून घेतलेलं आलं आणि अद्रक किंवा लसणाची पेस्ट घालायची नाही आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेला जो ताजा लसूण असतो त्याचा फ्लेवर जास्त छान येतो. त्यानंतर आपण इथे एक छोटा लाल पिकलेला टोमॅटोसुद्धा घातलेला आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर फोडणीतच घातलेली आहे. फोडणीमध्ये जेव्हा आपण कोथिंबीर घालतो त्यामुळे भाजीला एक छान चव येते. वरून सजवण्यापेक्षा फोडणीत घालून बघा. त्यानंतर अजून दोन मिनिटांसाठी आपण याला छान मस्तपैकी परतून घेतलेला आहे. कांदा टोमॅटो सगळं सॉफ्ट झालेलं आहे, मऊ झालेलं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, पाव चमचा हळद घातलेली आहे, अर्धा चमचा धनेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे. व्यवस्थितपणे सगळं साहित्य आपण अशा पद्धतीने तेलामध्ये परतून घेऊया. आणि हो, आजची जी मेथीची भाजी आहे अगदी दहा मिनिटात तयार होते, तर त्यामुळे सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस नक्की ही भाजी तुम्ही ट्राय करू शकता. त्यानंतर थोडेसे एक ते दोन मिनटं लाल मिरची पावडर आणि मसाले परतून घेतले की याच्यामध्ये मी दीड चमचा बेसन पीठ घातलेला आहे. तर हे जे बेसन पीठ आहे कच्चं घातलेलं आहे, याऐवजी तुम्ही भाजलेलं बेसन पीठ, कोरडं भाजलेलं बेसन पीठसुद्धा घालू शकता किंवा बेसन पीठ चालत नसेल हरभऱ्याच्या डाळीचं पीठ तर मुगाच्या डाळीचं जे बेसन बऱ्याच लोकांना चालतं ते सुद्धा घालू शकता. तर जे बेसन आहे ते कच्चं वापरल्यामुळे अजून याला दोन मिनिटांपर्यंत आपण या तेलामध्ये परतवून घेणार आहोत. तर सतत हलवत तुम्हाला अशा पद्धतीने बेसन पीठ याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा छान निघून जातो आणि भाजीला एक अप्रतिम चव येते आणि भाजीचं पाणी एकीकडे आणि भाजी एकीकडे असं होत नाही, बेसनामुळे छान ही भाजी मिळून येते. तर बेसन व्यवस्थित परतून झालं की मसाल्याला छान तेल सुटतं, म्हणजे समजून जायचं आपलं बेसन इथे फ्राय होऊन तयार आहे. त्यानंतर आपण इथे पंधरा ते वीस बोरं याच्यामध्ये घातलेली आहे. आता बोराचा सीझन सुरू आहे तर या मेथीच्या भाजीमध्ये बोरं खूप जास्त छान लागतात. तर अशा पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा. बोरंसुद्धा दोन मिनिटांपर्यंत मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली जी मेथी आहे ती याच्यामध्ये घालून दोन मिनिटांसाठी परतून घेऊया. तर तुम्ही अगोदर अशा पद्धतीची भाजी करून बघितली आहे का किंवा खाल्लेली आहे का ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
तर या भाजीमध्ये खरं तर जी हरभऱ्याची भाजी असते, म्हणजे हरभऱ्याची कोवळी जी पानं असतात हरभऱ्याच्या झाडाची, ती याच्यामध्ये वापरली जातात आणि तशा पद्धतीने ही भाजी तयार केली जाते. तर आज तुम्ही हरभऱ्याच्या पानाऐवजी मी इथे मेथी वापरलेली आहे. तुम्ही जर तुम्हाला हरभऱ्याची पानं मिळाली तीसुद्धा याच्यामध्ये घातली तर मस्त अप्रतिम चवीची भाजी तयार होते. तर हे भाजीचं व्हेरिएशन आज मेथीसोबत करून बघितलेलं आहे, एकदम मस्त लागते चवीला. त्यानंतर भाजी दोन मिनटं तेलामध्ये परतून घेतल्यानंतर मी इथे अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया. आणि तुम्ही हवं असल्यास जर तुम्हाला सुकी भाजी आवडत असेल तर तुम्ही ह्या पद्धतीने इथेच गॅसची फ्लेम आता बंद करून ही भाजी सर्व करू शकता. पण जर तुम्हाला थोडीशी पातळ आवडत आवडत असेल तर याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. तर पाणी थंड वापरायचं नाही आहे, गरम पाण्याचा वापर करायचा. कोमट पाणी घातलं तरीही चालेल. तर मी सुकी करणार नाही आहे. जर सुकी हवी असेल तर इथेच गॅसची फ्लेम बंद करून ही भाजी घेऊ शकता खायला, पण याच्यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. थोडीशी ज्वारीच्या भाकरीबरोबर किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम लागते. तर नक्की अशा पद्धतीने ही मेथीची भाजी बोरं घालून केलेली नक्की करून बघा, खूप जास्त छान लागते चवीला. तर इथे मी अर्धी ते पाऊण वाटी गरम पाणी घातलेलं आहे सुरुवातीला आणि दोन मिनिटासाठी आपण याला पाणी घातल्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. म्हणजे बेसनही व्यवस्थितपणे भाजीमध्ये मिळून येतं आणि सगळ्या मसाल्यांचा फ्लेवरसुद्धा छान येतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला कितपत पातळ हवी आहे भाजी किंवा दाटसर हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालू शकता. आता भाजी खूप जास्त शिजवायची गरज नाही आहे, फक्त पाच मिनिटासाठी मी याच्यावरती झाकण ठेवून देते. पाच मिनिटानंतर बघू शकता आपली मेथीची ही बोरं घालून तयार केलेली भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम बंद करूया आणि भाजी खायला घेण्यापूर्वी यावरती एक तडका घालणार आहोत. तर इथे दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला लसूण घेतलेला आहे, दहा ते बारा पाकळ्या लसूण घालायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे आणि मस्त हा लसणाचा लाल मिरचीचा तडका जो आहे तो भाजीवरती घालून घ्यायचा आहे. मस्त झणझणीत गावाकडच्या चवीची ही गावरान चवीची अशी मेथीची भाजी तयार होते. तर नक्की ही भाजी तुम्ही ज्वारीच्या भाकरीबरोबर, गरमागरम भाताबरोबर किंवा मग पोळी असो चपाती असो त्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर नक्की अशा पद्धतीने मेथीची भाजी करून बघा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आणि तुम्ही या अगोदर ही भाजी खाल्ली आहे की नाही ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच भरपूर सारे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.